5 जुलै रोजी vijay melava होणार, पण कुठल्याही पक्षाचा नसेल, मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांच्याकडून स्पष्ट. मोर्चाच्या तयारीबाबत संजय राऊत यांच्याशी चर्चा झाल्याची माहिती. पहिली ते चौथीपर्यंत हिंदी चालणार नाही, raj thackeray यांचा पुनरुच्चार. कोणतीही समिती नेमली तरी सुद्धा आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम, फडणवीसांच्या घोषणेवर प्रतिक्रिया. gr रद्द केला नसता तर भाजप आणि शिंदे गटामधले नेते मोर्चात येणार होते, उद्धव ठाकरेंचा मोठा दावा. तर एक नंबरचा पक्ष सांगणारी कमळी कोणत्या शाळेमध्ये शिकली असं म्हणत भाजपला डिवचलं. जनसुरक्षा विधेयक आणून विरोधकांना तुरुंगामध्ये घालाल तर तुरुंग कमी पडतील, उद्धव ठाकरेंचा सरकारला इशारा. तुमची विधिमंडळामध्ये सत्ता असली तरी रस्त्यांवरती शिवसेनेचीच सत्ता असंही आव्हान. हिंदीबाबतचा निर्णय reshimbag मध्ये झाला, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांचा आरोप. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निर्णयाची माहिती नव्हती तर दादा भुसेंच्या खांद्यावरती बंदूक ठेवून निर्णय घेतल्याचा दावा. शिंदेंच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरेंच्या आव्हानाची खिल्ली. विधानभवनाच्या परिसरामध्ये कमॉन किलमीचे फलक हातात घेऊन सत्ताधाऱ्यांचं आंदोलन. हिंदीबाबतचा gr मागे घेतल्यानं विरोधी पक्षाकडून विजय साजरा, मराठी भाषेचा अभिमान अशा आशयाचे फलक, तर बावनकुळेंना घातली मी मराठीची टोपी. अजित पवार निधी देत नाहीत अशी तक्रार करणाऱ्या शिवसेनेच्या मंत्र्यांना पुरवणी मागण्यांमध्ये जादा निधी, महिला बालकल्याणपेक्षा शिरसाटांच्या सामाजिक न्याय खात्याला निधी जास्त. जालन्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधामध्ये ख्रिश्चनांचा विराट मोर्चा, ख्रिश्चन धर्मगुरूंविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे निषेध, आमदारकी रद्द करून गुन्हा दाखल करण्याची मागणी. कोल्हापूरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेत नाराजी नाट्य, जिल्हा प्रमुखपदी रवी किरण इंगवलेंची नियुक्ती केल्यामुळे खदखद. संजय पवार यांच्याकडून उपनेतेपदाचा राजीनामा, कार्यकर्त्यांकडून समर्थनार्थ घोषणाबाजी. उत्तर maharashtra congress आणि राष्ट्रवादीला दोन मोठे धक्के. माजी आमदार कुणाल पाटील आणि अपूर्व हिरे भाजपमध्ये प्रवेश करणार. राहुल गांधींचे निकटवर्तीय अशी कुणाल पाटील यांची ओळख. आणि पंढरपूरकडे जाणाऱ्या भाविकांसोबतच्या अल्पवयीन मुलीवरती बलात्कार. दौंड तालुक्यातल्या स्वामी चिंचोलीमधली घटना, गळ्याला कोयता लावून लूटही केली.